रामकृष्ण हरिमाऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आज मी तुम्हाला दाखवणार आहे अ, पोपटराव आणि आबा.
पण हे काय करताय? सोडा त्यांना, जाऊ द्या.
अरे तू ते बघलास काय इथं? अरे तुला काय कळतं तुला? रंभा, ए रंभा, अरे जन्माच्या अगोदर मेला असता तर बरं झालं असतं. मूर्खानं मूर्खानं माझा सगळा बेत धुळीस मिळवला. अरे अरे एक दिवसाचं रंगीत स्वप्न माझं धुळीला मिळवलंस. अरे अरे झालं.
नाहीतर आज माझ्या चारित्र्याला डाग लागला असता. स्त्री जवळ नाहीतरी दुसरं असतच काय, फक्त शील. आणि शीलाचं रक्षण करणं हे तिच्या आयुष्यापर्यंत मरेपर्यंत तिचं कर्तव्य असतं. पोपटराव, पोपटराव उठा. तुम्ही माझं रक्षण केलं, कसे उपकार फेडू मी तुमचे?
मी पोपटराव, तुम्ही कोण?
अहो मी रंभा, तुम्ही पोपटराव. आणल्यात ना गोट्या, खेळायचं ना आपण?
गोट्या माझ्याजवळ कशा असतील गोट्या? मी का लहान आहे का?
असं काय करताय, असं काय करताय पोपटराव? खेळूया ना आपण गोट्या, आणल्यात ना गोट्या, खेळायचं ना आपण?
दूर व्हा बाई. अहो माझ्या वयाचा तरी विचार करा. मी पंचवीस वर्षाचा तरुण आहे आणि माझ्या खांद्यावर तुम्ही हात ठेवताय, लाज नाही वाटत?
म्हणजे आतापर्यंत आठ वर्षाच्या मुलासारखं वागत होतात ते.
आई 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 आई, मला सोडून जाऊ नको. पप्पा, आईला मारू नका. तो तो चाकू फेका. पप्पा, आईला सोडा, माझ्या आईला मारू नका. आईच्या पोटात चाकू आणि रक्त. आई
पोपटराव, पोपटराव उठा. परमेश्वरा, कुणाच्या नशिबी काय काय लिहून ठेवलेस ते तुलाच ठाऊक. पोपटराव उठा, पोपटराव उठा. काय झालं ते सांगा बरं मला.
बाई, या नराधमानं, माझ्या बापानं सतरा वर्षापूर्वी माझ्या आईला मारली हो. पोटात चाकू खुपसून मारली, माझ्या डोळ्या देखत मारली. हा बाप नसून वैरी आहे. एका हातात चाकू आणि दुसऱ्या हातानं मरता मरता वेळी माझी आई मला कुरवाळत होती व. माझ्या बाळा, अहो माझ्या गालाची पटापटा मुका घेत होती व. बाळा सुखी राहा. माझ्या बाळाचं कसं होणार? आणि आई मला म्हणायची माझ्या पोपटचं कसं होणार? आणि माझी आई जीव सोडून गेली हो. आणि त्यावेळेस मी आठ वर्षाचा होतो. आणि त्यावेळेस माझ्या डोक्यावर काय परिणाम झाला कोणास ठाऊक. माझं शरीर वाढलं पण वय मात्र आठच राहिलं हो. आणि आज अचानक हे रक्त पाहून, तुमची धडपड पाहून मला नवजीवन मिळालं. आता सर्व काही आठवलं बाई. आणि मी आता लहान नाही, आता मला सर्व समजतंय. मी आता मोठा झालोय. मी त्या भुजंगरावाला सोडणार नाही. त्या नीच बापाला माझ्या आईने माहेरून निवडणीसाठी पैसे आण म्हणून सांगितलं. आता आईच्या खुनाचा बदला मी घेणारच. अहो शेवटी मंगळसूत्राला हात घातला म्हणून आईने विरोध केला, पण या भुजंगरावानं, माझ्या बापानं माझ्या आईचा खूनच केला. पण मी त्या खुनाचा बदला घेणार, बदला घेणार.
पोपटराव, हे पहा, तुम्हाला सारं काही आठवते ते बरंच झालं. देवा घरी न्याय असतो. तुम्ही शांत व्हा, घाबरू नका. पोपटराव, हे पहा, आम्हाला देखील सबळ पुराव्याची गरज आहे. तेव्हा तुम्ही आजपर्यंत जसे आठ वर्षाचे होता तसेच वागा आणि खरी वेळ आली की तुमचं हे खरं स्वरूप दाखवा. तोपर्यंत फक्त आठ वर्षाचे आहात असंच वागा.
पण का?
सांगते, कान करा इकडे. समजलं?
पण मी बदला घेणार, गप्प बसणार नाही. अरे अशी राक्षसी वृत्तीची माणसं या समाजातून मुळासकट उपटून पाडली पाहिजे.
अहो असं काय करता? पुन्हा तसंच म्हणलं ना आठ वर्षाचे व्हा म्हणून.
होतो होतो आता काय करायचं? बाई कुठे खेळूया? चला शाळेच्या माग गंमत करूया. मला बाहुलीने खेळायचं आहे, माझ्याजवळ खावतो नाही, तुम्हाला देणारच नाही.
अरे वा पोपट, अगदी असंच अगदी असंच वागायचं. चला तर.
चला.
व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जर ह्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्याने ह्या चॅनल नक्की नक्कीच सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.